ज्या व्यक्तीचं मन हे स्वतंत्र नसतं ती व्यक्ती सोन्याच्या पिंजऱ्यात मोकळा असूनही स्वतंत्र कधीच नसतो, गुलाम म्हणूनच राहत असतो. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर हा जास्त काळ कधी टिकत नसतो. वेळ आली की मोराचा पिसारा आणि पैशाचा पसारा हा आवरावाच लागतो. हातात पैसा आला की लगेच तो उडवायचा नसतो, योग्य ठिकाणी गुंतवायचा असतो. नाहीतर. लोकांचा माज उतरवण्यासाठी खर्च केलेला पैसा हा माणसाला एक दिवस नक्की रडवतो. महान काम करण्यासाठी वेगळं असं काही करण्याची मुळात गरज नसते, कारण तुम्ही जे काम कराल तेच जर मन लावून प्रेमाने केले तर ते महानच होते. सगळ्यांचे डोळे एकसारखेच आहेत, पण प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगळा आहे आणि दृष्टिकोन ही एकच गोष्ट आहे जी माणसाचे वेगळेपण सिद्ध करते. एखाद्याची मदत करताना त्या व्यक्तीच्या डोळ्यात कधीही पाहू नका, कारण मदत घेताना मदत घेणाऱ्या व्यक्तीचे झुकलेले डोळे हे तुमच्या मनात मदत केल्याचा गर्व निर्माण करू शकतात. काही लोक हे स्त्रियांना त्यांच्या सौंदर्यावरून मानसन्मान देतात आणि पुरुषांना त्यांच्या खिशातील बँक बॅलन्सवरून मानसन्मान देतात. कडू आहे पण हेच बऱ्यापैकी सत्य आहे. अंथरूण लाखाचं आहे किंवा जमिनीवर झोपतो याला महत्त्व नाही, ज्याचे कर्म चांगले आहे त्याला कुठेही झोपला तरी शांत झोप लागते. त्रास उपभोगल्याशिवाय सुखाचं जीवन निर्माण करण्याचं वेड माणसाला लागत नाही. सरड्यामध्ये आणि माणसांमध्ये जास्त फरक नाही, फक्त सरडा हा धोका बघून रंग बदलतो आणि माणूस हा मोका बघून रंग बदलतो. एखाद्याला उलट बोलणं चुकीचं आहे, पण जर जास्त ऐकून घेतलं तर लोक त्यांची लायकीच विसरतात. घाम गाळून कमावलेली संपत्ती ही कधीच सरत नसते आणि दुसऱ्याच्या घामाची मिळवलेली संपत्ती ही कधी त्या व्यक्तीला आणि त्याच्या संततीलाही सुख उपभोगू देत नाही. आपण कुणाची तरी गरज आहोत, गरजेपुरते आहोत किंवा गरजेचे आहोत हे एकदा स्वतःच्या मनाला विचारून पहा, मग तुमच्या जगण्यात नक्कीच बदल जाणवेल.